आज गणपतीचो चौथो दिवस, गोडधोड काहीतरी होया म्हण केले रव्याचे लाडू. हे झिरोचो रवो असता तो. एक जाडबुडाची कढई घ्यायची, त्याच्यात घालायचो रवो, थोडं थोडं करून नुसतं भाजून घ्यायचो. व्यवस्थित अगदी भाजून घेतलास की नंतर त्याच्यात तूप घालून खमंग भाजायचो परत, आणि तो बारीक गॅस करायचो आणि व्यवस्थित भाजीत रवायचा, परतीत रवायचो, अजिबात करपाक देता कामा नये. त्याच्यात नंतर त्याच्यात 2 चमचे वेलची पावडर घाला. 1 किलो रव्याक ना पाव किलोच्या वर तूप लागतं, तरच ते अप्रतिम आणि चविष्ट होतं आणि तोंडात घातल्याबरोबर विरघळतं. खमंग भाजून झालो की साखर घेऊन मिक्सराक लावलंय, ती चाळलंय आणि ता पीठ घातलंय आणि परत ढवळून ना अशी चेपटून ठेवायची कढई आणि गॅस बंद करायचो. तोपर्यंत मिक्स करीत रवायचं आणि जरा धगधगीत असताना मिक्सराक लावायचं, त्याच्यात सोडायचा तूप आणि असे मोठे मोठे लाडू वळायचे. एकदमही बारीक बरे दिसणार नाही. आणि आज संध्याकाळी असा एक भजन हो, 1 किलो रवो असा, त्याचे नाही म्हटल्यास तरी 30-32 लाडू होतात. असे लाडू करा, तोंडात विरघळणारे लाडू, एकदम चविष्ट. असे करा, खावा, आवडतले तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.